आषाढी एकादशीनिमित्त पंढरपूरला जाण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातल्या शेगाव इथल्या श्री संत गजानन महाराजांच्या पालखीने आज सकाळी पंढरपूरकडे प्रस्थान केलं. सातशे वारकऱ्यांना घेऊन ही पायी दिंडी पंढरपूरकडे रवाना झाली आहे. टाळ मृदुंगांच्या गजरात शेगावची ही वारी मजल दर मजल करत तेहतीस दिवसांचा पायी प्रवास करत आषाढ महोत्सवासाठी विठुरायाच्या पंढरपुरात दाखल होणार आहे. यासाठी श्री संत गजानन महाराज संस्थानकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. दरम्यान, केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी आज संत गजानन महाराज यांच्या मंदिरात जाऊन त्यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या पालखीमध्येही ते सहभागी झाले. गजानन महाराजांच्या चरणी नतमस्तक झाल्यानंतर शेगावमध्ये भाजपा शिवसेना महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रतापराव जाधव यांचं जंगी स्वागत केलं. फटाक्याची आतषबाजी करत त्यांनी त्यांची भव्य मिरवणूक काढली.